तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
महसूल कर्मचाऱ्यांनी जनसेवेवर भर देऊन नागरिकांना सेवा देण्याचं काम अविरतपणे सुरू ठेवावे, तहसीलदार बळीगार. आजच्या बदलत्या युगात माहिती तंत्रज्ञानाच्या काळात विकासाच्या संकल्पना, माध्यमे बदलत आहेत. अशा काळामध्ये महसूल विभाग अधिक लोकाभिमुख करण्यासाठी महसूल कर्मचारी जनसेवेवर भर देऊन नागरिकांना सेवा देण्याचं काम अविरतपणे सुरू ठेवलेलं आहे, असे प्रतिपादन निपाणी तालुक्याचे तहसीलदार एम. एन. बळीगार यांनी केले. ते तालुका प्रशासन निपाणी येथे आयोजित केलेल्या महसूल दिन कार्यक्रमात तहसीलदार कार्यालयात बोलत होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. पुढे बोलताना बळीगार म्हणाले, निपाणी तालुका प्रशासनातील महसूल विभागाचे कर्मचारी नागरिकांच्या समस्या मार्गी लावण्यासाठी प्रामाणिकपणे कार्यरत असून नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी महत्त्वपूर्ण योगदान देत असल्याचं सांगितलं. यावेळी डेप्युटी तहसीलदार मृत्युंजय ढंगी, हजेरी सर, रवी मतली, फूड अधिकारी अभिजित गायकवाड, के. एस. वालेकर, उज्ज्वला पाटील, एस. एस. बेळकुडे, मालन तहसीलदार मॅडम श्रुती, गीता, अमृता कुर्णे, डंग, अभिषेक, सोहेल, तलाठी अधिकारी हंजी, हडकर, पुजारी यांच्यासह सर्व स्टाफ, निपाणी तालुक्यातील महसूल विभागाचे अधिकारी, कर्मचारी, ग्राम सहाय्यक कर्मचारी उपस्थित होते. या महसूल दिनाचे औचित्य साधून तहसीलदार यांच्या हस्ते रोपाचे रोपण करण्यात आले.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.